त्यांच्या संस्थेचं नाव संभाजी आहे एवढंच या कारणामुळं आता अनेकांनी आपले नाव बदलून संभाजी ठेवले आहेत त्यांना झाली का जो हा माणूस हे कृत्य केला अध्यक्ष महोदय हा पिस्तोल बाळगल्याच्या त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोचले पोलिसांनी श्री गायकवाडांना ही विनंती केली की आपण या संदर्भात द्या ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं तरी पोलिसांनी फिर्याद घेतली एकूण पाच पैकी चार तगण एकाच विषयावरती आहेत मी काय सगळ्यांना बोलायला देऊ शकणार नाही त्यामुळे वडेट्टीवार साहेब आपण सर्वांच्या वतीने मांडा अध्यक्ष महोदय सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट इथे काल म्हणजे परवा बारा जून दोन हजार पंचवीस रोजी फतेसी शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष गायकवाड प्रवीण गायकवाड हे त्यावेळेस तिथे त्या कार्यक्रमाला जात असताना अध्यक्ष महोदय हा विषय महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेला धरून आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी इतकी हिंमत की अध्यक्ष महोदय या संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड काय दोष होता यांचा कुठलं कारण असावं अध्यक्ष महोदय त्यांच्या संस्थेचं नाव संभाजी आहे एवढंच या कारणामुळं आता अनेकांनी आपले नाव बदलून संभाजी ठेवले आहेत त्यांना माराण झाली का त्यांची नावं मी घेणार नाही पण अध्यक्ष महोदय या कारणासाठी आणि किती वर्षापासूनची संघटना आहे तेही संघटना सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन आणि छत्रपती शिवरायांचा संभाजीराजांचा छत्रपती संभाजीराजांच्या एकूण संपूर्ण त्यांच्या कार्यावर काम करणारी त्यांच्या मार्गदर्शन त्यांच्या विचार प्रणालीवर काम करणारी संघटना अध्यक्ष महोदय परंतु ज्या पद्धतीनं झालंय ते खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एखाद्या संघटनेच्या कुठला असो सामाजिक संघटनेचा अमानुष्यपणे गाडीतून ओढलं गाडीतून ओढून त्याला काळ फासलं काळच फासलं नाही अध्यक्ष महोदय त्याला कालवर धरून ओढून खाली पाडलं आणि जो हा माणूस हे कृत्य केलं अध्यक्ष महोदय या माणसाचा उद्देश काय आज आम्ही अनेक चॅनलमध्ये पाहत होतो याची पार्श्वभूमी अध्यक्ष महोदय पूर्णतः गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे हा पिस्तोल बाळगल्याच्या त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे यांनी सख्या चुलत भावाचा खून केल्यासाठी तो जलामध्ये होता त्याच्यावर अशी अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आणि तेही एखाद्या पक्षामध्ये आहे तो घ्यायचा नाही घ्यायचा तो त्यांचा अधिकार परंतु ही हिंमत जर झाली आणि या पद्धतीनं त्यांना काळं फासल्यानंतर त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न झाला अध्यक्षामध्ये कदाचित खून करण्याच्या इराद्याने नाही सगळं पूर्व नियोजित होत काहीच कारण नव्हतं कुठलंही कारण नाही की त्याला मारहाण करण्यासाठी कुठलंही कारण नव्हतं की त्याला काळं फासण्यासाठी पण ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी हा कार्यक्रम होता अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री महोदय इथे आहेत त्यांच्याकडे गृहकात आहे आम्हाला त्यांच्याकडे विनंती आहे की असे कार्यक्रम होतात त्यावेळेस कुठलाच पोलीस बंदोबस्त तिथे नव्हता तो पोलीस बंदोबस्त का नव्हता तिथे आणि तुम्ही अशी काही घटना होत असताना आपल्याकडे त्याच्या इंटेलिजन्सच्या माध्यमातून काही सूचना येत असतील की नाही किंवा ते आहे की नाही कार्यरत आहे की नाही हाही खरा प्रश्न या ठिकाणी मला अध्यक्ष मोदी येतोय म्हणून आपल्याला विनंती आहे या निमित्तानं कारण हा संपूर्ण प्रश्न हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं समोर येत आहे अध्यक्ष मोदय म्हणून आपण निर्देश द्यावेत की या संदर्भामध्ये खर तर चर्चा मी म्हणणार नाही पण या संदर्भात या सद या प्रकरणामध्ये हे जे काही दोषी आहेत त्या सर्वावर कडक कारवाई झाली पाहिजे अटक केली पण त्यांचा उद्देश त्यांना मारून टाकण्याचा होता खून करण्याचा होता आणि ज्या पद्धतीने आविर्भाव आणि मस्ती जी आहे ती ठेचली गेली पाहिजेत महोदय हा जो विचार आहे की खरं म्हणजे अशा पद्धतीनं मागेही काही घटना घडल्यात की जो व्यक्ती एक निर्भीडपणे काम करतो त्याच्यावर अशा पद्धतीचे हल्ले सातत्यानं या राज्यामध्ये झालेले आहेत म्हणून आपल्याला विनंती आहे की हा जीवघेणा हल्ला करणारे जे काही आहेत त्यांच्यावर या ठिकाणी स्थानिक पोलिसांचं का दुर्लक्ष झालं आणि प्रवीण गायकवाड हल्ला होत असताना जी काय आता माध्यमामध्ये आणि जनसामान्यामध्ये एक आणि एक प्रश्न निर्माण झालाय राग निर्माण झालाय आणि अनेक संघटना आता एकत्र येऊन या ठिकाणी या संदर्भात न्याय मागण्याची त्यांची संपूर्ण ते रस्त्यावर येत आहेत न्याय मागण्यासाठी म्हणून याची सखोल चौकशी करून आपण हे काम या ठिकाणी कारवाई केल्याचं माननीय मुख्यमंत्री मोदयांनी या ठिकाणी निवेदन करावं अशी माझी त्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय चला पुढे जाऊ अध्यक्ष महोदय मी स्वतः या प्रकरणाची पूर्ण माहिती घेतली ही वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला आणि तुम्ही संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोचले पोलिसांनी श्री गायकवाडांना ही विनंती केली की आपण संदर्भात फिर्याद द्या ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं तरी पोलिसांनी फिर्याद घेतली फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल